येशूने जगावर एवढी प्रीती केली. किती प्रीती केली की आपला त्याने सर्वस्व दिलं. 8 रोमकरांस पत्र अध्याय 8 वचन बस.
त्याने आपल्या पुत्रास राखून न ठेवता
हा, त्याने आपल्या पुत्रास राखून न ठेवता
आपणा सर्वाकरता त्याला दिले.
सर्वांकरता त्याला दिले.
तो त्याच्यासह आपल्याला सर्व काही कसे देणार नाही?
हा, सर्व काही, ऑल, तुला सर्व काही मी देणार आहे. येशू काय देणार आहे? काहीच राखून नाही ठेवलं, एकुलता एक पुत्र सुद्धा दिला. आहे का नाही? एवढं प्रेम देवाचं आहे आपल्याबद्दल, काहीच राखून ठेवलं नाही, त्यांनी सर्वस्व आम्हासाठी दिलं. त्यामुळे आपण योहान 3:16 काय म्हणतोय? देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावे.
एवढी प्रीती केली की त्याने त्यांच्या एकुलता एक पुत्र दिला. विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, त्याच्या सार्वकालिक जीवन मिळावे.
हे
देवाने जगावर एवढी प्रीती केली की ज्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जे कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे.
हा देवाची इच्छा ही आहे आमच्याबद्दल. विश्वास ठेव, तुझ्या जीवनामध्ये सर्व घडल. विश्वासाचे डोळ्याने उघडून जेव्हा आम्ही पाहणार आहे ते तुझ्या जीवनामध्ये घडणार आहे. कारण येशू आलेला आहे आम्हाला सर्वांच्या तारणासाठी आलेला आहे, आमचं रक्षण करण्यासाठी आलेला आहे. फक्त तुझ्या माझ्या जीवनामध्ये येशूचं कार्य काय? येशूच्या द्वारे आमच्या जीवनामध्ये तारण व्हावे. त्यामुळे पूर्ण आम्ही आमच्या जीवनामध्ये काय कशामुळे आम्ही येशूच्या नावावर विश्वास ठेवला पाहिजे. जो कोणी येशूवर विश्वास ठेवतो त्याचे तारण होणार. वाचा रोमकरांस पत्र अध्याय 10 वचन 9 आणि 12, त्याच्यामध्ये काय सांगितलं? जो कोणी येशू नावाचा नावाने मुखाने कबूल करेल त्याचे तारण होईल. स्पष्ट सांगितलं हा की येशू तुझा प्रभू आहे
की येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील
असे जर तू आपल्या मुखाने, आम्ही प्रत्येकाने येशूला कबूल करायला, तू कबूल कर,
आणि देवाने त्याला मेलेल्यातून उठविले
देवाने त्याला मेलेल्यातून उठविले
असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील
असा आपल्या अंतःकरणात विश्वास करशील तर तुझे तारण होणार आहे.
तर तुझे तारण होईल.
कसे तारण? तारण खूप खूप सोपं आहे. तू बोल, तुझा प्रभू तुझ्यासाठी सर्वस्व आहे, आणि बोल आणि नंतर प्रार्थना कर. भाऊ, तुझी प्रार्थना साध्य होणारच. आमची प्रार्थना, आम्ही येशूला महत्व देत नाही, येशू नावाला जाऊ गौरव करत नाही, स्तुती करत नाही, त्यामुळे आम्हाला येशूची कृपा मिळत नाही. येशू सांगत आहे तुलासाठी मी सर्वस्व आहे. 10 वचन 12 वाचा.
तिथेच रोमकरांस पत्र अध्याय 10 वचन 12.
यहुदी हल्लोनी यांच्यामध्ये, हलनी याच्यामध्ये भेद नाही,
हा हा यहुदी हेलेनी, हा त्याच्यामध्ये भेद नाही.
कारण सर्वांचा प्रभू तोच
सर्वांचा प्रभू तोच,
आणि जो त्याचा दावा करता
जो त्याचा धावा करता त्या सर्वांना पुरविण्या इतका तो संपन्न आहे.
त्या सर्वांना पुरविणे इतका तो संपन्न आहे.
हेलेनी त्याच्यामध्ये मतभेद नाही. कोणी असो, हा धर्माचा तो धर्माचा असं काही नाही. कोणी येणार त्याच्याकडे, त्याला संपन्न करणार, त्याला घडवणार, त्याला बनवणार. हे देवाचं प्रेम आहे. हे खरं सत्य प्रेम आपण ओळखूया. जो जाणार त्याला निवडणार, त्याला बोलवणार, मी तुला करणार. त्यामुळे जो येशूकडे येणार त्याला येशू घडवणारच. तर आपल्या देवाला आपल्यामध्ये हेच कार्य आहे, येशूच्या द्वारे तू घडला पाहिजे. त्यामुळे आम्ही जेव्हा येशू नावाला जेव्हा महत्व देणार आहे, येशू माझ्या जीवनामध्ये कार्य करणार आहे. आपण प्रेषिताचे कृत्य अध्याय 4 वचन 12 मध्ये सुद्धा पाहूया. तिथे सुद्धा काय सांगितलेलं आहे, कोणत्याही नावामध्ये तारण नाही, फक्त येशू नावाच्या मध्ये जो कोणी तारण शोधेल त्याला ते तारण मिळणारच,
आणि तारण दुसरा कोणाकडून नाही,
दुसऱ्या कोणाकडूनच नाही,
कारण जेणेकरून आपले तारण होईल
जेणेकरून आपले तारण होईल.
असे दुसरे कोणतेही नाव
असे दुसरे कोणतेच नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही, कोणतेच नाव नाही.
आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही.
खूप सुंदर वचन आहे. आकाशामध्ये पृथ्वीमध्ये असं दुसरं नाव नाही की ज्याच्याद्वारे तारण होणार नाही. तर आपल्या जीवनामध्ये तारण होण्यासाठी एकच सोपा मार्ग आहे, आम्ही येशू नावाला महत्व द्या, येशूला स्वीकार करा, सर्व काही तुझ्या जीवनामध्ये घडणार म्हणजे घडणार.
4:12, प्रेषितांच्या कृत्ये 4:12, पेज नंबर 166.
येशू तुझा पूर्णपणे ताबा घेऊन तुझे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. येशूला ओळखणाऱ्या व्यक्तीला कधीच होणार नाही, फक्त ओळख पाहिजे. एकदा एक व्यक्ती एक लिलाव भरलेला होता, एक लिलाव, असा लिलाव होता, तिथे अनेक जुन्या वस्तू ठेवलेल्या होत्या, अनेक भंगाराच्या वस्तू ठेवलेल्या होत्या, अनेक वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या होत्या. तिथे एक पियानो ठेवलेला होता, एक पियानो, असा पियानो पडलेला होता. आणि तिथे असे भंगार वस्तूच्या लिलाव लावत होते आणि लिलाव असल्या लिलावामध्ये वेगवेगळ्या किंमत सांगत होते. आणि ते पियानोचं तिथे किंमत सांगितली, 1000 रुपये सांगितले ते किंमत. आणि लोक घेत होते पियानोचे. ते एकाने ठरवलं 1000 रुपये म्हणाला. आणि तेवढ्यात एक म्हातारा तिथून लांबून आला. तो म्हातारा, त्याला काहीतरी चांगलं माहीत होतं. तो म्हातारा तिकडून आला आणि पियानो जवळ बसला. त्याने पियानो उघडला, त्याच्या वायरी तारा बिरा सगळ्या टाईट केल्या, सगळं सुंदर केलं. नंतर त्याला ते वाजवता येत होतं. त्याने तुम्ही काय केलं, त्या पियानो जवळ बसला आणि वाजवलं, सुंदर रीतीने वाजवले, सुमधुर गीत म्हटलं तिथं. मग आवाज त्या आला आणि ते वातावरण पूर्ण बदललं. तिथं खूप सुंदर असा आवाज येत होता, लोकांना आनंद वाटला. आणि 5 मिनिटांनी त्या पियानोची किंमत झाली 1000ची 10,000 झाली.
हीच किंमत आमचा येशू देतो. आम्ही आमच्या जीवनामध्ये धूळ झाक सगळं मूठ दूर करतो आणि आम्हाला झाक आम्हाला घडवतो, बनवतो, तयार करतो. माझ्या त्या वायरी तारा सगळं जोडतो आणि जेव्हा आम्हाला घडवतो तर माझी किंमत सुद्धा हजाराची 10,000 होणार, कारण येशू आलेला त्यासाठीच आहे, प्रत्येकाला बनवण्यासाठी आलेला
हालेलुया.
घडवण्यासाठी
आहे. आपला देव मेलेला नाही, तो जिवंत देव आहे, तो सदैव तुझ्या बरोबर आहे.
आहे.
इब्रीकरांस पत्र अध्याय 13 वचन 8 मध्ये काय सांगितलंय? येशू ख्रिस्त आज उद्या युगानुयुग सारखा आहे.
सारखाच आहे.
येशू बदलत नाही, तो येणार, बदलणार, आम्हासाठी बदलण्यासाठी आलेला आहे. तर हे आपलं सत्य ओळखा प्रियांनो, आणि नंतर तुम्ही प्रार्थना करा. तुमच्या प्रार्थनेमध्ये एक येशू तुम्हासाठी मध्यस्थी होणार आहे. आपल्या प्रार्थनेला बळ का मिळत नाही? येशूचं सानिध्य आम्हामध्ये प्रकट होत नाही. त्यामुळं येशू कोण आहे हे पहिलं ओळखून प्रार्थना करा, बाकी सर्व येशू घडवीन आहे. मत्तय 22 वचन 32 मध्ये काय सांगितलं आहे? येशू ख्रिस्त मेलेल्यांचा देव नाही, तो जिवंताचा देव आहे. तो अब्रामाचा देव, इसहाकाचा देव, याकोबाचा देव, तो मेलेल्याचा नाही तर जिवंताचा देव आहे.
ते असे की मी अब्राहमाचे देव, इसहाकाचा देव व याकोबाचा देव आहे.
हा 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 हा, जिवंताचा देव आहे.
तो मृताचा देव नव्हे तर जिवंताचा आहे.
त्याच्यामुळे तो येशू आलेला आहे आम्हासाठी, जिवंतपणे आमच्यामध्ये राहण्यासाठी आलेला आहे. त्यामुळे आमची प्रार्थना त्या जिवंत देवाला ओळखून पाहिजे, तेव्हा आमचं जीवन यथार्थ होईल. बोला hallelujah,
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 hallelujah.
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 येशू आपल्यासाठी काय करतो हे समजून घ्या. आलेला येशू काय म्हणत आहे? प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने
येशूच्या नावाने टेकला
टेकला जावा.
टेकला गेला पाहिजे. आम्ही प्रार्थना करताना खूप कंटाळा करतो. येशू नावाला जेव्हा महत्व द्या, गुडघा नाव टेकून प्रार्थना करा, या प्रार्थनेमध्ये येशू येणार. फिलिप्पैकरांस पत्र अध्याय 2 वचन 9 आणि 10 मध्ये बघा, तिथे सांगत आहे येशूने त्याला सर्वस्व असे नाव दिले, येशू नाव त्याला देण्यात आले, ते ह्यासाठी की प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला गेला पाहिजे. वाचा ब्रदर.
हात हेतू आहे की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा, टेकला जावा.
हा, स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीच्या खाली आणि प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जायला. येशूच्या नावाने जो गुडघा टेकणार आहे त्या गुडघ्याच्या द्वारे तो व्यक्ती आशीर्वादित होणार आहे. आमच्या प्रार्थनेमध्ये आशीर्वाद का? आम्ही गुडघे टेकून येशूच्या नावाच्या अधिकाराने जेव्हा प्रार्थना करणार आहे, येशू आमच्या प्रार्थनेला कृपेने भरणार आहे. आपली प्रार्थना येशूच्या द्वारे जोडून प्रार्थना पाहिजे, अधिकाराने पाहिजे.
हालेलुया,
ज्या येशूने मला घडवलं तो येशू माझ्यासाठी कालवारी डोंगरावर बली गेला, हे स्मरण कायम पाहिजे. माझी प्रार्थनेमध्ये ते जेव्हा मी स्मरण करणार आहे तेव्हा तुझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये परमेश्वर कार्य करीन तुझ्या. त्यामुळे तेव्हा काय तुला भीती नाही, तुला सदैव तो तारणार आहे. त्यामुळे येशू काय सांगत आहे रोमकरास 8 वचन 31 मध्ये, देव तुला अनुकूल आहे, प्रतिकूल कोणीच नाही. तुझ्या विरुद्ध कोणीच उभा राहणार नाही. देव तुला अनुकूल आहे, प्रतिकूल कोणीच नाही.
तर मग ह्या गोष्टीवरून आपण काय म्हणावे?
हा, आपल्याला काय म्हणावे?
देव आपल्याला अनुकूल असल्यास
देव आपल्याला अनुकूल असेल तर
आपल्याला प्रतिकूल कोण?
प्रतिकूल कोण? देवाची प्रार्थना तुझ्या बरोबर आहे, तुला प्रतिकूल कोणीच राहू शकत नाही. सदैव तुला एक पाठीराखा येशू तुझ्या बरोबर आहे, त्याचं सानिध्य तुझ्या बरोबर आहे, तुला कसलीच भीती वाटणार नाही. सदैव तो तुझ्या बरोबर राहशील, तुझ्या सानिध्याद्वारे जोडला गेली. तुला नवीन नवीन कार्य तो घडवणार आहे. तो तुला नवीन आशा देईल, तुला नवीन आशा देईल की तुझ्या बरोबर मी आहे, तू घाबरू नको. ही प्रार्थना खरंच सदैव पाहिजे. ती आशा कशी आहे की तुझ्या जीवनामध्ये एक वेगळं कार्य तुला घडवता येईल.